Hello, Minal Dhamne blog चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर सकाळी सकाळी मी आज आता मेथीची पातळ भाजी बनवणार आहे, आमच्या नाशिक स्टाईल. बघा, निसून ठेवलेली आहे. मग आता ती भाजी बनवू. माझी माहेर सिन्नरची असल्यामुळे ना, नाशिक जिल्ह्यातलीच आहे सिन्नर. ची भाजी आणि डेली रुटीन, कपडे इस्त्री वगैरे सगळं आमचं हळूहळू काम चालतं. तर भेटू पुन्हा परत.
झाली का? किराणा आणला, मठ आणले, हरभरे आणले, शेंगदाणे, साबुदाणा, साखर, पूर्ण किराणा आणला, भरून राहिले सून.
इकडे. बाई पा लाडू खाऊ राहिल्या. साईबाबांचा प्रसाद आहे पा.
हा.
साईबाबांचा प्रसाद आहे, या प्रसाद खायला.
साईबाबाचा लाडू प्रसाद.
बघा, अशा पद्धतीने भाजी शिजत टाकायची आणि त्याच्यात आहे ना हे वाटून घेतलेलं टाक. हे बघा, नंतर आहे ना याच्यात शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ टाकून वाटून घेतलेलं आहे आणि ती पेस्ट झाल्यानंतर द्यायची भाजी शिजल्यानंतर टाकून.
गरम करायचं. हे मठ घेतले, कोमट पाणी करायला लागतं.
कोमट.
हा, हरभरे भिजत टाकायचे, मठ भिजत टाकायचे. पोराला जिम करायला लागती, नाताला.
उसळ.
Bye bye. झालाच ना कोमट?
झालं ना.
हॅलो, हरभऱ्याला बाई कोमट पाणी टाकलंय. मठ पण गरम पाण्यात टाकायचे. थंडीचे दिवस आहे, भिजले पाहिजे. हे पा, मठ पण आहे, हरभरे पण आहे. Bye bye.
बघा आपली भाजी शिजली आहे. आता भाकरी करायच्या गरम गरम आणि खाऊन घ्यायची. बघा आता संध्याकाळचे 5 वाजले आहे. आपण ते मठ भिजत घातलेले आहे, ते उपसून घेऊ आणि मोड यायला ठेवू. बघा इकडं बघा चहा पण बघा तुम्ही बघू शकता, हरभरे पण छान भिजलेले आहे. आणि मठ पण छान भिजलेले आहे बा. आता आहे ना एक कॉटनचा स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे किंवा कोण, आणि हे जे आहे ना हे मठ भिजलेले आहे ना ते हळूहळू हळूहळू वरचे काढून घ्यायचे, ते याच्यात टाकायचे, असे घ्यायचे आणि याच्यात टाकायचे. खाली कडक कडक राहिलेले हे बघा बा, बघा हे भिजलेले नाही नीट, त्याच्यामुळे हे टाकून द्यायचे आपल्याला. आणि हे असं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि ज्या पातेल्यात आपण मठ घातले होते ना भिजत, तर त्याच्यात आहे ना असे ठेवून द्यायचे. आणि असं झाकण ठेवलं का मग पोत्यात गुंडाळून ठेवायचे. बघा मी पोत्यात गुंडाळून ठेवते आता. आता बघा हे पोतं घ्यायचं एक आणि याच्यात असं गुंडाळून ठेवून द्यायचे. थंडीचे दिवस आहे ना त्याच्यामुळे ना मोड येत नाही पटापटा. आता बघा सकाळी पा कसे मोड येतील, तुम्हाला सकाळी दाखवते. तर मी ना आता मुंग्यांना ना पीठ आणि साखर टाकते. शनिवारच्या दिवशी टाकलेलं आहे ना चांगलं राहतं. बघा बघा, इथं असं टाकलं ना, जिथं जिथं होल आहे ना तिथं तिथं मुंग्या येऊन खाऊन जात्या. दर शनिवारी टाकायचं पीठ आणि साखर. बघ, कपाशीचे बोंड. बघा. हॅलो, आजच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज बघा रविवार आहे, माझी मम्मी पण येणार आहे माझ्या मिस्टरांना भेटायला. मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, त्यांच्या हाताला लागलेलं होतं, त्याच्यामुळं आई मिस्टरांना भेटायला येत आहे. तर मग मी उसळ भात आणि पोळ्या केलेल्या आहेत. तर मग आई आल्यावर परत बोलू तुमच्याशी. धन्यवाद. आई हो आलीच.
कांदे बटाटे लसूण म्हटलं असं कर म्हटलं, तुझ्या नवऱ्याला पाठव, सगळे ओळखीचे लोक आहे.
हा.
हॅलो, बघा मिस्टर 2 दिवसानंतर घरी आलेले आहे. तर ते आता ते जेवण करते. आमचे जेवण झाले, ते बरेच 3:30 3:45ला आले आहे. मग आंघोळ बिंघोळ झाली आणि आता जेवण करते. आई पण आलेली आहे, तर बोलू नंतर.
बोलण्यावरच नाही होत मग काही नाही. सगळे येतात. तुम्ही.
चला आता आम्ही चाललेलो आहे गावात. आईला थोडी खरेदी पण करायची आहे. भावाचं माझ्या पान स्टॉल असल्यामुळे त्याला आहे ना. हाय हॅलो नमस्कार गुड इव्हिनिंग. तर आत्ता 6:30 वाजलेले आहे. तर आत्ताच आम्ही आईला माझ्या स्टँडवर सोडून आलेलो आहे. सिन्नर गाडीला फार गर्दी होती, मग त्याच्यामुळं वेळ झाला. मग आत्ताच आलो आहे. तर आत्ता मला मटण सुक्का करायचा आहे. दुपारची थोडी उसळ पडलेली आहे, थोडा भात आहे, पोळ्या आहे.
बघा, आपलं मटण पण झालेलं आहे. सुक्कं करायचं होतं मटण सुक्कं, पण मिस्टर म्हणे थोडासा रस्सा धर, म्हणजे भाताबरोबर खाता आला पाहिजे म्हणे, म्हणून आता असं केलेलं आहे मी. मिस्टर म्हटले थोडा पातळ ठेव, मग पातळ ठेवलं आहे थोडं. बघा, या जेवण करायला.